महाशिवरात्रीनिमित्त नांदगावच्या पुरातन शिवमंदिरात भाविकांची अलोट गर्दी. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे. अमरावती जिल्ह्यात प्रसिद्ध असलेल्या नांदगाव खंडेश्वरच्या श्री क्षेत्र खंडेश्वर मंदिर येथे महाशिवरात्रीनिमित्त भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांची रीग लागली होती. श्री खंडेश्वर भक्तांनी दर्शनाकरता आलेल्या भाविकांसाठी उपवासीयुक्त पदार्थाचे वाटप करताना दिसत होते. यावेळी श्री क्षेत्र खंडेश्वर मंदिराच्या परिसरात मोठी यात्रा भरलेली होती. या यात्रेमध्ये कुठलीही अनुचित प्रकार घडू नये व भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी नांदगाव पोलिसांकडून बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. सुमारे 800 वर्ष जुने हेमंडपंथी शैलीतील हे शिवालय अत्यंत कोरीव व ऐतिहासिक आहे. पंचक्रोशीतील शिवभक्तांनी यावेळी दर्शनासाठी एकच गर्दी केली होती. या ठिकाणी सोमवारला आयोजकांच्या वतीने भव्य असा महाप्रसादाचे आयोजन या ठिकाणी केले गेले आहे.
शिट्टी शिट्टी. तर भाविकांची गर्दी व्हायला कधीपासून सुरुवात झाली?
पहाटे 4 वाजतापासून इथे मंदिरात भाविकांची खूप गर्दी व्हायला लागली. तुम्ही इथं बघू शकता, पूर्ण व्यवस्था झाली आहे महाप्रसादाची, पूर्ण नियोजन झालं 11,000 लोकांचं. म्हणजे लाडू आणि 11,000 लाडूचे वाटप आहे प्रसादाचे. आणि मंदिरात सकाळपासून खूप गर्दी आहे.
खूप छान असं नियोजन केलेलं आहे.
खूप छान असं नियोजन केलं. बोल श्री खंडेश्वर भगवान की.
महाशिवरात्री निमित्त नांदगाव येथील पुरातन श्री क्षेत्र खंडेश्वर मंदिरावर भाविकांची रीघ पाहायला मिळत आहे. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. दिवसभर मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा केलेले आहे. विविध सामाजिक कार्यकर्त्यांकडून भक्तांकरिता उपवासयुक्त पदार्थाचे वाटप सुद्धा करण्यात येत आहे. कॅमेरामन वंश वानखडेसह मी सागर सवालाखे, 20.